पक्ष्यांना लसीकरण आपल्याला करायला लागतं. याच्यामध्ये असे आजार आहेत, दोन प्रकारचे आजार असतात. एक असतं बॅक्टेरियल डिसिजेस, एक असतं व्हायरल डिसिजेस, म्हणजे जीवाणूजन्य आणि विषाणूजन्य अशा दोन पद्धतीचे डिसिजेस असतात. पैकी जे <clears throat> बुरशीमुळे होणारे जे आजार आहेत, म्हणजे जीवाणूंमुळे जे होणारे आजार आहेत, हे फार घातक नसतात, कारण तो जो आजार होतो तो त्या पक्षापुरता मर्यादित असतो, तो इतर पक्ष्यांना त्याचा प्रादुर्भाव होत नाही किंवा प्रसार होत नाही. म्हणजे जरी दगावला तरी तेवढा एक पक्षी दगावू शकतो किंवा जेवढ्यांना लागण झाली असेल तेवढे दगावू शकतात, किंवा त्यांच्यासाठी औषधही मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. जे बुरशीजन्य रोग असतात त्यांच्यासाठी औषधं आहेत, औषधं दिली की पक्षी बरी होतात. परंतु विषाणूजन्य जे आहेत त्या विषाणूजन्यसाठी कुठल्याही प्रकारचं औषध मार्केटमध्ये उपलब्ध नाही. मग या आजारांपासून बचाव करण्यासाठी आपल्याला लसीकरण हा एकमेव पर्याय आहे. तर लसीकरण आपल्याला ह्या पक्ष्यांचं करून त्यांची प्रतिकारशक्ती आपल्याला वाढवता आली पाहिजे. म्हणजे कुठलाही प्रादुर्भाव त्यांना झाला तर तेवढी प्रतिकारशक्ती जर असेल तर ते पक्षी निभावून नेतात किंवा त्यांना तो आजारच होत नाही. तर असे काही विषाणूजन्य आजार आपण बघूया की ज्या ज्यामध्ये आपल्याला त्यांचं लसीकरण करणं गरजेचं आहे.